नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभननाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची सप्तमी आहे. नक्षत्र रोहिणी आहे. योग प्रीती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटापासून ते आठ वाजून पाच मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून बारा मिनिटापासून ते एक वाजेपर्यंतचा असणार आहे. कुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटापासून ते अकरा वाजून पाच मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी दोन वाजून सहा मिनिटापासून ते तीन वाजून छत्तीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे हा तुमच्यासाठी आर्थिक संदर्भात शुभफलदायी राहील. काही चांगले आर्थिक लाभ होतील. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण गुंतवणूकसुद्धा होऊ शकेल. मात्र घरचे ज्या व्यक्ती असेल त्यांच्याकरता काही आर्थिक खर्च करावे लागतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचे एनर्जी, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचं कामाचं स्वरूप थोडं वेगळं असेल. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. त्यामुळे एक्झर्शन जास्त होईल, थकवा जास्त आल्यासारखं वाटेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. आजच्या दिवशी खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजच्या दिवशी तुमचे मित्रपरिवार असेल त्यांच्यावर भेटीगाठी होतील. महत्त्वपूर्ण काही आर्थिक लाभ मिळण्याची सुद्धा शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. येणाऱ्या एक ते सव्वा महिन्यामध्ये तुम्हाला आरोग्याच्या संदर्भातले त्रास होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. तुमच्यामध्ये एनर्जी लेवल ही चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मित्रपरिवाराकडून काही चांगले लाभ सुद्धा होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, येणारे सव्वा ते दीड महिन्यामध्ये रिलेशनशिपचे प्रॉब्लेम कॉम्प्लिकेशन्स जास्त प्रमाणात वाढू शकतील. काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे राहतील. काही महत्त्वपूर्ण गोष्टी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घ्या. महत्त्वपूर्ण कुठल्याही प्रकारचे निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगला राहील. नशिबाची साथ सुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी उत्तम प्रकारे लाभू शकेल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. आज तुमचा कॉन्फिडन्स सुद्धा खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस याकरता आजचा दिवस तुमच्यासाठी उत्तम राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक सोळा मार्च दोन हजार तेवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.